मऊ पडतंय त्या लाकडांचं.
चला, इकडं लक्ष द्या.
वाळलं खणकं वाळलं की त्यात बी नाही लवकर. आपल्या जमानात गेलं काहीच पण पाहिजे काय म्हणून.
कलर आहे.
समजी सावध होते म्हणे गेल्यावर. मनानं आधी काय कोणी हलत नाही.
हा, इकडं लक्ष द्या.
पुन्हा म्हणजे की चला.
एका घनाचे पृष्ठफळ 486 चौरस सेमी आहे, तर त्या घनाचं आपल्याला घनफळ सांगायचंय. मग काय करायचं बघा विद्यार्थी मित्रांनो, घनाचे पृष्ठफळ सूत्र लिहायचं. घनाचे पृष्ठफळ बरोबर
विचारला तर तो मोठी मोठी मोळे बांधता की
6 गुणुले बाजू वर्ग असते.
दवाखान्यापासून बसणार.
काय असतंय?
तुम्ही चालला म्हणजे बाथरूम.
6 गुणुले बाजू वर्ग. मग पृष्ठफळ इथं शब्द आहे, इथं टाकायची ही किंमत 486. तर सातवी स्कॉलरशिप, MTS, ATS जे काय परीक्षा असतील त्या परीक्षांना या प्रकारचे प्रश्न येतात.
एका ध्यान सुद्धा आहे काय करते
हां, NMS, NMMS. हां, म्हणून हे प्रश्न लक्षात देऊन करा.
माणूस कोणी ना कोणी असं
या प्रकारचे आपण 4-5 प्रश्न घेणार आहोत. आता घनाचे पृष्ठफळ हे सूत्र लिहिलं, हे किंमत टाकली, तर आता घनाचे घनफळ सांगायचे आपल्याला.
खांडे सुद्धा बोलले नाही.
इकडे लक्ष द्या, 6 गुणुले बाजू वर्ग.
खांडे येते का?
हे आता गुणुले 6 इकडे गेल्यावर भागिले 6 होतील, बरोबर आहे.
खांडे नाव
मग तुमचं निघणार बाजू वर्ग. मग काय म्हणला तू, 6 1 6, 6 8 48, 6 1 6, मग 81 बरोबर बाजू वर्ग आलं.
तरी कुठं आज जागे
मग बाजू वर्ग असेल तर दोन्ही बाजूचं काय घ्यायचं? वर्गमूळ. काय घ्यायचं? वर्गमूळ घ्यावे. ठीक आहे, लक्षात ठेवा, बाजू वर्ग असेल तर दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्यायचं.
म्हणून आता ही गाडीत नाही गेली.
मग वर्गमूळ दोन्ही बाजूचं घेतल्यामुळं काय होतं, तर हे वर्ग कटतं आणि बाजू निघते.
ते असलं
काय निघते? बाजू.
आमचं कसं आहे
मग आता ह्याचं वर्गमूळ काय आहे बाबा?
ते आमची
9. तर बाजू काय निघाली तुझी? 9. मग आता बाजूवरून तुला काय काढता येतंय?
मग दांडा
घनाचे घनफळ. मग सूत्र आहे घनाचे घनफळ
वाडा कोणला तिथे बसला कोणला
बरोबर बाजू वर्ग, बाजू घन.
आयता दांडा असा
घनाचे घनफळ बरोबर काय? बाजूचा घन. सॉरी, इकडं लक्ष द्या.
तो कसा ऐका नाही बस
आता बाजू काय निघाली तुझी? 9. म्हणून तू 9चा घन करायचा. 9 गुणुले 9 गुणुले 9. 9चा घन काय? तोंडी पाठ पाहिजे. 9चा घन 729 असतो. किती असतो? 729. 9 9 81 गुणुले 9 करायचं तू. तेच येत आहे.
आता बरं आहे नाही की
ठीक आहे. तर आता हे गणित समजले. आता पुढलं गणित येतो बघा त्याचं कसं आहे. एका घनाचे पृष्ठफळ 150 चौरस सेमी आहे. आता इथं 150 घ्या.
चला सूत्र तिथंच, हा सूत्र तिथंच ठेवतो, इकडे लक्ष द्या. एका घनाचे पृष्ठफळ आता दिलंय 150 चौरस सेमी.
त्याला रोज लागते म्हणजे
ठीक आहे, तर त्या घनाचे घनफळ काढायचंय कसं? घनाचं पृष्ठफळ पहिल्यांदा काढणार आपण, त्याच्यावरून बाजू काढावी लागेल आपल्याला आणि नंतर घनफळ.
पलीकडले का नाही.
खालच्या सफाई नाही ते सफाई ठेवायची.
मग 150 हे पृष्ठफळ लिहा, ते लिहा 6 गुणिले बाजू वर्ग. मग 6 न भाग द्या, 150 भागिले 6 करा, हे येणार बाजू वर्ग.
केलंय असं.
बाजू वर्ग आलं की काय म्हणलं मी, दोन्ही बाजूचं वर्गमूळ घ्यायचं. बाजू काढायची म्हणल्यावर काय घेणार तुम्ही? वर्गमूळ.
मला वाटायचं पलीकडे गार नंतर जावं लागतं ना तोडाय.
ठीक आहे, 6 6 2 12 आणि 6 5 30.
तोडून ओझं आणायचं,
आता हे 25 आलं, हे बाजू वर्ग आलं, म्हणून ह्याचं काय करणार आपण?
पुन्हा ओझं आणायचं.
वर्गमूळ घेणार. मग बाजू बरोबर काय झालं मग 5.
कुठे येते मग चलायचं.
मग आता इकडं लक्ष द्या, 5चा घन करायचा आहे आपल्याला. 5चा घन असतो 125. किती असतो? 125. कळायलंय?
कोणी मारलं काय?
आणि हे जर कळालं असेल, घनफळावरून बाजू काढायची आणि बाजूवरून आपण हे पृष्ठफळावरून बाजू काढायची आणि बाजूवरून आपण काय काढायचं? घनफळ. मग हे आता दोन उदाहरणं आपण घेतले. तिसरं उदाहरण तुमच्या तुम्ही करायचं आहे. तिसरं उदाहरण आहे 1350 घ्या.
कशाला
तुम्हाला काय दिलं मी? 1350. हे उदाहरण तुम्ही घरी मला सोडवून दाखवायचं नंतर. ठीक आहे, हे उदाहरण तुमच्यासाठी खास. ठीक आहे,
पडलं होतं? होय, कुठं पडलं होतं?
आता इकडे लक्ष द्या.
ए, तिकडे जाऊ नको पोरे, तिकडे जाऊ नको.
हा, आता एका घनाचे घनफळ दिले त्यांनी. आता घनफळ दिले, काढायचे काय आपल्याला? तर त्याचे पृष्ठफळ काढा. नको हे आता नुसते दिसतंय की दिवसा दिवसा लावत असते ती का लाईट, बिल येत असते.
मग आम्हाला काढ म्हणलं तर काढ.
हा, एका घनाचे घनफळ 343
त्यांच्या कुऱ्हाडीला ही दुसरी कुऱ्हाड आहे
घन सेमी आहे, तर त्याचे पृष्ठफळ काढा.
काय
पृष्ठफळ काढा. मग इकडं लक्ष द्या. आता पृष्ठफळ काढायचं कसं? आता काय दिलंय तुम्हाला? घनफळ दिलंय.
पडतील मोरलं उचल.
घनफळावरून पृष्ठफळ काढताना काय करायचं? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, आधी घनफळाचं सूत्र लावायचं. घनाचे घनफळ जे दिलंय त्याचं सूत्र लावायचं. घनाचे घनफळ बरोबर बाजूचा घन. मग आता इकडं लक्ष द्या, हे बाजू घन असेल, बाजू वर्ग असला तर वर्गमूळ घ्यायचं, बाजूचा घन असेल तर घनमूळ घ्यायचं त्या संख्येचं. मग 343चं घनमूळ काढायचं आपण. काय काढायचं असतंय? घनमूळ, कारण हे चिन्ह हे वरला घन जायला पाहिजे. ठीक आहे, हे कटलं. मग आता निघाली बाजू, दोन्ही बाजूचं घनमूळ घेऊन. हा, आता ह्याचं घनमूळ सांगा काय येतंय? हा कशाचा घन आहे? 7चा. ठीक आहे, कोणत्या संख्येचा घन आहे? घनमूळ काढायचं शिकवलंय. मग आता हे तुला आली बाजू. मग आता बाजूवरून तुला सांगायचंय पृष्ठफळ. मग घनाचे पृष्ठफळ बरोबर काय सूत्र आहे? घनाचे पृष्ठफळ बरोबर 6 गुणिले बाजू वर्ग आहे. मग 6 गुणिले हे 7 आपली बाजू आलेली आहे, तिचा वर्ग. मग 6 गुणिले 7चा वर्ग 49 आणि तुझं पृष्ठफळ हा इकडं लक्ष दे, 6 6 9 54, हातचे आले 5, 6 चौक 24, 24 आणि 5 29. आणि हे सेमीमध्ये आहे म्हणून सेमी. आणि पृष्ठफळ हे नेहमी चौरस सेमी असतं, हे लक्षात घ्यायचं. पृष्ठफळ चौरस सेमी, घनफळ मात्र घन सेमी लिहायचं. ठीक आहे, एकक बरोबर लिहिता आले पाहिजे. कळायलंय? घनफळावरून आपण काय केलं? पृष्ठफळ काढलं. हा, या गोष्टी कळायले का बाबांनो? आता नुसती बाजू दिली, काय दिले? एका 12 सेमी बाजू असणाऱ्या घनाचं पृष्ठफळ व घनफळ सांगा. 12 सेमी बाजू असणाऱ्या घनाचे पृष्ठफळ व घनफळ सांगा. इकडं लक्ष द्या, आता काढायचं कसं? तर बाजू दिलेली आहे, सूत्र फक्त माहित पाहिजे. घनाचे पृष्ठफळ काय सूत्र म्हणलंय मी आता सगळ्यांना कळायलंय. 6 गुणुले घनाला 6 पृष्ठ आहेत म्हणून 6 गुणिले बाजूचा वर्ग. आणि घनाचा पृष्ठ कसा असतो? चौरसाकृती. चौरसाचं क्षेत्रफळ काय आहे? बाजू वर्ग, म्हणून 6 गुणिले बाजू वर्ग. ठीक आहे. हा चला आता काय निघालंय आपलं? 12 सेमी बाजू दिलेली आहे ऑलरेडी. मग 12चा वर्ग करा आणि 6 न गुणा. 6 गुणिले 12चा वर्ग काय आला? 144. सांगा पृष्ठफळ काय आलं मग? 6 चौक 24, हातचे 2, 6 चौक 24 आणि 2 26, हातचे 2 आणि 6 1 6 आणि 2 864 काय आलं? चौरस सेमी. हे लक्षात घ्या. एकक पृष्ठफळाचं एकक चौरस. हा, आणि आता इथं घनफळ. आता घनफळ कसं काढायचं तुम्हाला आता सांगितलं, घनाचे घनफळ बरोबर बाजू घन. बाजूचा काय असतो? घन. मग आता लक्षात घे, बाजू दिले 12, मग 12चा घन. मग 12चा घन काय आहे बाबा? 1728 आहे. तुला पाठ पाहिजे, पाठ नसेल तर काढायचा, डायरेक्ट गुणाकार करायचा. 12चा वर्ग 144 गुणुले 12 केलं की उत्तर हे. मग आता हे घनफळ घनफळ आहे म्हणलं की तू आधी हे एकक कोणतं आहे बघायचं, लिहायचं. आणि घनफळ म्हणल्या म्हणल्या तू काय लिहायचं? डोक्यावर घन लिहायचं. कळायलंय? कळायलंय? तर बाजूवरून पृष्ठफळ आणि घनफळ काढता आलं पाहिजे, पृष्ठफळावरून घनफळ काढता आलं पाहिजे, घनफळावरून पृष्ठफळ सुद्धा काढता आलं पाहिजे. ठीक आहे. तर या घनाबद्दल या गोष्टी तुम्हाला आल्या पाहिजे, हे बेसिक गोष्टी आहेत. ठीक आहे. हां, आणि याच्यावर दरवर्षी प्रश्न पडतोच, कोणतीही परीक्षा काढा याच्यावर प्रश्न असतोच. ठीक आहे. चला तर आजचा तास इथं संपलेला आहे. सर्वांना परीक्षेच्या शुभेच्छा आणि सर्वांनी अभ्यास करत राहा एवढीच अपेक्षा.